या जन्मशताब्दी पर्वानिमित्त?
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि ठाणे जिल्ह्यातर्फे शिवसेनेतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन या वर्षभरामध्ये केलेलं आहे. अनेक विविध सामाजिक उपक्रम आहेत, सांस्कृतिक उपक्रम आहेत आणि बाळासाहेबांचं जे भूमिका आहे, बाळासाहेबांचं चरित्र आहे आणि बाळासाहेबांनी केलेलं काम येणाऱ्या नव्या पिढीपर्यंत पोहोचावं या दृष्टीने कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे.
सर, कुठेतरी पाहायचं झालं तर खरी शिवसेना कोणाची असा देखील प्रश्न विचारला जातो. बाळासाहेबांचे आज जन्मशताब्दी पर्व आहे, यानिमित्त अनेक कार्यक्रम देखील होणार. उपमुख्यमंत्री या सगळ्या कार्यक्रमांची घोषणा देखील करणार आहेत. सरकारच्या माध्यमातून हे कार्यक्रम राबवले जाणार आहेत.
खरी शिवसेना ही बाळासाहेबांची आहे आणि बाळासाहेबांचं हिंदुत्वाचं जे तत्व आहे, हिंदुत्वाची जी भूमिका आहे ती मध्यंतरीच्या काळात काँग्रेसच्या दावणीला बांधली होती. हिंदू हृदय सम्राट म्हणण्याकरता सुद्धा त्यांना लाज वाटत होती, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आणि त्यांनी पुन्हा हिंदुत्वाकडे वाटचाल या शिवसेनेची नेलेली आहे आणि महाराष्ट्राने वेळोवेळी दाखवून दिलेले आहे की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना, की ज्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, जनतेने कौल हा त्या शिवसेनेला दिलेला आहे. त्यामुळे याचं उत्तर लोकांनी मतदानातून दिलेलं आहे.
तर भास्कर जाधव म्हणतात की खरी श्रद्धांजली अभिवादन असेल बाळासाहेबांना, एकनाथ शिंदे साहेब स्वतः आपण करण्यासाठी पाठिंबा.
एकनाथ शिंदे यांनी पाठिंबा द्यावा उद्धव ठाकरेंना.
बघा, भास्कर जाधव कधी एक पाय इकडे कधी एक पाय तिकडे. ते ज्या युबीटीचे आहेत त्या अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध ते पंचायत समितीला प्रचार करतात. त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही. बाळासाहेब असताना शिवसेना सोडून ते गेले होते. मातोश्रीला दरवाजावरती लाखोली वाहिली होती शिव्यांची. त्यांनी एकनाथ शिंदेना शिकवण्याचा प्रयत्न भास्कर जाधवांनी करू नये. ते आज इथे आहेत, उद्या कुठे उडी मारतील त्यांचा भरोसा नाही.